मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नाव सिलेक्शन यादीमध्ये आलेले आहे अशा विद्यार्थ्यांना आता ऑर्डर मिळणे सुरू झालेले आहे. तर पाहूया कोणत्या विद्यार्थ्यांना सुरुवातीला ऑर्डर मिळालेली आहे. पहा मित्रांनो, तुमच्यासमोर ही जी काही लिस्ट दिसत आहे ती आहे जिल्हा सत्र न्यायालय लातूर आणि या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ज्या काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे या सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांची आता जॉईनिंग होणार आहे. त्या संदर्भामध्ये ऑर्डर त्यांनी काढलेली आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. सुरुवातीला तुम्ही पाहू शकता या ऑर्डर या सिलेक्शन यादीमध्ये एकूण बत्तीस विद्यार्थी. या ऑर्डर आपल्याला काय म्हणते, तर याच धर्तीवर मित्रांनो जेवढे काय जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई हमाल पदाचे सिलेक्शन झालेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना आता ता-, तात्काळ म्हणजे लवकरात लवकर जॉईनिंग मिळणार आहे. ही देखील अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची सर्वच विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांसाठी ही माहिती आहे. तर पहा, ऑफिस ऑर्डर आहे, कधीची आहे, नऊ नऊ दोन हजार चोवीस. काय म्हटलेलं आहे, the principal district and session जज Latur hereby make the following transfer and posting. म्हणजेच खाली ट्रान्सफर करायचं आणि लगेच काय करायचे, पोस्टिंग करायची आहे तेरा नऊ दोन हजार चोवीस. म्हणजेच या अगोदर असणारे जे काही कर्मचारी आहेत त्यांची ट्रान्सफर होणार आहे, त्यांचं ट्रान्सफर होणार आहे आणि लागलीच त्या ठिकाणी जी जागा रिकामी झालेली आहे त्या ठिकाणी न्यू पोस्टिंग होणार आहे. तर पहा, मी तुम्हाला यादी दाखवलेली होती कॅन्डिडेट्स, त्या कॅन्डिडेटचं या ठिकाणी नाव दिलेलं आहे आणि त्या कॅन्डिडेटचं, अ, म्हणजेच नंबर जे काही लिस्टमध्ये होते ते नंबर दिलेला आहे आणि त्यानुसार त्या विद-, अ, विद्यार्थ्यांची काय केलेली आहे या ठिकाणी जॉईनिंग केली जाणार आहे. तर पाहू शकता तुम्ही सर्व विद्यार्थी आहेत, अ, प्रेझेंट पोस्टिंग आणि न्यू पोस्टिंग, म्हणजे न्यू पोस्टिंग कुठं होणार आहे ती संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्या यादीनुसारच त्यांनी विद्यार्थ्यांचे नाव उचललेले आहेत आणि त्यांची जॉईनिंग केली जाणार आहे दिलेल्या वेळेमध्ये. तर पहा, एवढे विद्यार्थी आहेत, किती आहेत विद्यार्थी, टोटल एकोणतीस विद्यार्थी. याचा अंदाज येतो की तुम्हाला देखील ह्याच पद्धतीने तुमची जॉईनिंग करून घेतली जाणार आहे. ज्या पद्धतीने सिलेक्शन यादीमध्ये तुमचं नाव होतं त्याच पद्धतीनं तुम्हाला ऑर्डर दिली जाणार आहे. महत्त्वाची नोट आपल्याला पाहायची आहे, कारण ऑदर जिल्ह्याची देखील संकल्पना तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही ज्यासाठी वेटिंग करत आहात ती तुमची प्रतीक्षा आता संपणार आहे. तर पहा, the present the presiding officers are requested to relieve the concerned employee who are under order of transfer. ज्या, अ, ज्या कर्मचाऱ्यांची, जे कर्मचारी अंडर कशामध्ये आहेत, ट्रान्सफर ऑर्डर खाली आहेत, त्यांची काय करा या ठिकाणी ट्रान्सफर करा आणि with a direction to join the new posting, आणि, अ, जेवढे काही नवीन पोस्टिंग आहे त्या विद्यार्थ्यांना काय करा, जॉईनिंग करून घ्या, अशा पद्धतीचं सांगण्यात आलेले आहे. तर पहा, the appointments of our newly required twenty four peons are subject to following candidates. आता जे काही चोवीस कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी काही महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे, तर तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या. त्याच्यानंतर पहा पुढे काय म्हटलेलं आहे, the above employees under transfer newly required twenty four peons watchmans are directed to submit their Requisite information for the biometric attendance to concern establishment. तुमच्यासाठी जे काही महत्त्वाची माहिती आहे ती माहिती मी सांगितलेली आहे की नवीन पोस्टिंग आता मिळणे सुरू झालेलं आहे. तर तुम्ही देखील आता जॉईनिंगसाठी सर्व जेवढे काही पिऊन म्हणून लागलेले आहेत जिल्हा न्यायालयामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आता तुमच्या ऑर्डरचं या ठिकाणी वेट करायची वेळ तुमची आलेली आहे आणि आता शिपाई म्हणून तुम्हाला जॉईनिंग व्हायची देखील वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे सर्वच विद्यार्थी आता तयार राहा, हळूहळू तुम्हाला तुमची ऑर्डर मिळेल आणि तुम्ही लागलीच तुमच्या जॉबवर तुम्ही जॉईन होणार आहात. आणि ही जर तुम्हाला पी डी एफ घ्यायची असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि अशाच प्रकारची फास्ट आणि तात्काळ नवीन अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही व्हिडिओ पाहत असेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा.